नमस्कार, मी sandeep khare यांच्या mi ann maza avaj या पुस्तकातील एक कविता सादर करते. क्षेत्र कुठलेही असो, बेजबाबदार बेशरम वृत्तीने पाट्या टाकत राहणाऱ्या वृत्तीची ही कविता आहे. जगभरात कुप्रसिद्ध असलेल्या इंडियन टाईमपासून अजूनही एका पावसात वाहून जाणाऱ्या डांबरी रस्त्यापर्यंत सारेजण या वृत्तीला साक्ष आहेत. कवितेचं नाव आहे कॉन्शियन्स. तुम्ही म्हटला होता की दिवा लावून द्यायची जबाबदारी आमची, पण दिवा काही पेटला नाही आणि माझे ना थोडे लहान मुलासारखे. तुम्ही म्हटलात दिवा लावून देऊ, तर आता दिवा लागला तर मी हसेन आणि दिवा नाही लागला तर मी रुसेन, संतापेन, खट्टू होईन किंवा काही. मग तुम्ही घेऊन याल माझ्याकडे तुमची, खरं तर दिवा लावायचा होता पण नाही जमले, ची अनेक कारणे आणि अनेक अडचणी. दिव्याचे फिलामेंट गेले होते किंवा फ्यूज उडाला होता, इथपासून विजेच्या खांबावर झाड कोसळले किंवा पॉवर स्टेशनच बंद पडले आणि मग त्याची ही उपकारणे की कोळसा संपला किंवा धरण भरलेच नाही वा पाऊस पुरेसा झालाच नाही. पाताळापासून आकाशापर्यंत पसरतील तुमची कारणे, तुमच्या अडचणी. पण माझे ना थोडे लहान मुलासारखे. तुम्ही म्हटलात दिवा लावून दे, हो की नाही? तर आता दिवा लागला तर मी हसेन आणि नाही लागला तर मी रुसेन, संतापेन, खट्टू होईन किंवा काही. मग काय होईल की तुम्ही माझ्या संवेदनशीलतेवर बोट ठेवाल, म्हणाल की इतकं तर समजून घ्यायलाच हवं ना, आणि तुमच्यातच डोळे मारून म्हणाल की इतकं काय त्यात, डिफिकल्टच आहे जरा ह्याच्याबरोबर राहणं. त्याच वेळी तुम्ही सावरत असाल तुमचे पांढरे शुभ्र पोशाख, दिवा लावायच्या अजिबात नसलेल्या कळकळीतून चिखलात न उगवता, पावसात न भिजता जपलेल्या पांढऱ्या शुभ्र अभिमानातून, आणि झोपलेल्या माणसाच्या ओठातून लाळ गळावी इतक्या सहजपणे म्हणाल की आम्हाला काही दिवा लावायचाच नव्हता की काय, आमची ही इच्छा होतीच ना, पण आणि वगैरे वगैरे. पण माझं ना थोडं लहान मुलासारखे. तुम्ही म्हटलात तसा दिवा लागला तर मी हसेन आणि दिवा नाही लागला तर मी रुसेन, संतापेन, खट्टू होईन किंवा काहीही. मग काय होईल की दिवा न लागल्याने इतकं अस्वस्थ होणाऱ्याला तुम्ही ब्लड प्रेशर तपासायला डॉक्टरकडे जायला सांगाल, एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाचे नाव सुचवाल किंवा आपल्या प्रिय देशाची ओळखच ज्या शून्याने आहे त्या शून्यावर थोडीशी ध्यानधारणा करायला सांगाल. सांगाल की काळ अनंत आहे, 60-60 सेकंदात त्याला मोजणे आणि त्यानुसार वागणे ही भातुकली आहे. दिवा काय लागायचाच कधी ना कधीतरी. आम्ही अमक्या वेळी लावू म्हटले तरी सारे त्या वरच्याच्याच हाती आहे.
तुमच्या दरिद्री, निर्बुद्ध, उथळ वर्तमान काळाच्या जमिनीत दडलेल्या आणि तुम्हाला खरोखर कधीही न आकाळलेल्या वेद पुराणातील सुभाषितांचे दाखले देऊन तुम्ही अचानक तत्वज्ञ व्हाल, दिवा लावतो म्हणून दिवा न लावताही. पण माझे ना थोडे लहान मुलासारखे. तुम्ही म्हटलात दिवा लावून देईन, तर आता दिवा लागला तर मी हसेन आणि नाही लागला तर मी रुसेन, संतापेन, खट्टू होईन किंवा काहीही. आणि मग तर एक दिवस काय होईल की तुमच्यातलेच कोणीतरी दिवा लागला नाही म्हणून ऑपरेशन टेबलवर संपेल, थंडीत कुडकुडून मरेल, भुकेमुळे खपेल किंवा दिवा न लागल्याने एखादी ट्रेनच्या ट्रेन दुसऱ्या ट्रेनवर आदळून तुमचीच काकी, बहीण, आई, मावशी एखादी पिढीच्या पिढी संपेल. पण तेव्हाही दिवा लावून घ्यायची जबाबदारी स्वतःवर न घेता कमावलेल्या निर्लज्जपणाने तुम्ही गुरगुराल ह्याच्या त्याच्यावर, ढकलाल जबाबदारी एकमेकांवर. तुमच्या बुद्धीचा एकही स्तर न खरवडता माझी नजर चुकवत म्हणाल की खरं तर दिवा लावायचा होता आम्हाला, इतका पण विश्वास नाही का आमच्या मूळ शुद्ध हेतूवर? पण माझे ना थोडे लहान मुलासारखे. आणि खरे तर माझे काय आहे ना की दिवा लागला तर दिवा लागला आणि नाही लागला तर नाही लागला, एवढंच मला कळतं. तुमची कारणे, अडचणी, मनस्ताप, घरगुती भांडणे, राष्ट्रीय धोरणे, जातपात, मोर्चे, समित्या, आयोग, हळवेपण, माणुसकी, परोपकार, दयाबुद्धी, प्रचंड राजकीय, सामाजिक, धार्मिक वारसे यातलं काही म्हणता काही मला कळत नाही. दिवा लागला तर प्रकाश पडतो, नाही लागला तर अंधार असतो. हे तर देवघरात शांत बसलेल्या देवालाही कळते आणि पहिलीतल्या मुलालाही. तेव्हा सांगायचे इतकेच की तुम्ही म्हटला होतात मला, किंवा खरं तर स्वतःलाच, की दिवा लावून घ्यायची जबाबदारी आमची. पण माझे ना थोडे लहान मुलासारखे. तुम्ही म्हटलात दिवा लावून देईन, तर आता दिवा लागला तर मी हसेन आणि नाही लागला तर मी रुसेन, संतापेन, खट्टू होईन किंवा काहीही.